jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. पूर्ण वैमनस्यातून तरुणावर कुऱ्हाडीने वार केल्याबद्दल गणेश बाबासाहेब क्षीरसागर याला तीन वर्ष मुक्ती मंजुरी आणि दंडाची शिक्षा प्रदान जिल्हा व सत्र न्यायाधीश सुधाकर यालगंडा यांनी ठोठावली आहे. चंद्रकांत बाबूराव क्षीरसागर आणि गणेश बाबासाहेब क्षीरसागर यांच्यामध्ये यापूर्वी वाद झाले होते. या प्रकरणी शेवगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. वाकडी व चितळी परिसरावर कर्मवीर शंकररावजी काळे साहेबांनी नेहमीच प्रेम केले. कोपरगाव मतदारसंघातील राहता तालुक्यातील अकरा गावांना माजी आमदार अशोकराव काळे यांनी विरोधी पक्षाचे आमदार असताना देखील कोपरगाव मतदारसंघाप्रमाणे राहता तालुक्यातील अकरा गावांना देखील विकासाच्या बाबतीत न्याय दिलाय. तोच विकासाचा वारसा पुढे चालवताना वाकडी गावासाठी पंचेचाळीस कोटीचा निधी दिला आहे. चितळीसाठी पावणे चार कोटींचा निधी दिला आहे. या निधीतून होणाऱ्या विकासातून नागरिकांच्या अडचणी दूर होणार आहे, याचा नागरिकांप्रमाणे मला देखील समाधान आहे. परंतु या विकासामुळे चितळी आणि वाकडीच्या नागरिकांचे ऋणानुबंध वृद्धिंगत होणार याचा विशेष आनंद होत असल्याचे प्रतिपादन आमदार आशुतोष काळे यांनी केले. कोपरगाव मतदारसंघातील राहता तालुक्यातील चितळी येथे आमदार आशुतोष काळे यांनी दिलेल्या तीन कोटी रुपये निधीतून करण्यात येणाऱ्या चितळी वाकडी रस्ता डांबरीकरण कामाचे दहा लक्ष रुपये निधीतून श्री मारुती मंदिर सुशोभीकरण व दहा लक्ष रुपये निधीतून करण्यात येणाऱ्या मुस्लिम कब्रस्तान संरक्षण भिंत बांधणे कामाचे आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते भूमिपूजन संपन्न झाले. जामखेड तालुक्यातील घोडेगाव येथे वीज पंप सुरू करण्यासाठी गेलेले पिंपळगाव आवळा ग्रामपंचायतीचे शिपाई बापू विश्वनाथ खवळे यांचा घोडेगाव तालुक्याच्या पाण्यात बुडून मृत्यू झाला. बापू विश्वनाथ खवळे बारा सप्टेंबर रोजी सकाळी आठ वाजता गावाला पाणी पुरवठा करणारा वीज पंप सुरू करण्यासाठी घोडेगाव तलावावर गेले होते. परंतु खवळे लवकर घरी परत न आल्यामुळे दहा वाजता त्यांचा मुलगा सागर त्यांना पाहायला घोडेगाव तलावावर गेला. त्याने मित्रांना बोलावून त्यांच्या पाण्यामध्ये शोध घेत खवळे यांचा मृतदेह पाण्याबाहेर काढला. खवळे यांना जामखेडच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. याबाबत भाऊसाहेब पौडमल यांनी दिलेल्या फर्यादीवरून खर्डा पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. पाच लाख रुपयांची खंडण देण्यास नकार दिल्याने सोनई दुकानाची तोडफोड करण्यात आली. या प्रकरणी सोनई पोलिसांनी दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. याबाबत जाकीर शाहीन शेख यांनी सोनई पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांनी फिर्यादीत म्हटले की पाच लाख रुपयांची खंडणी देण्यास नकार दिल्याने शुक्रवारी दुपारी सौरभ अशोक गजाभाऊ संजय उर्फ गोट्या नितीन वैरागर यांनी कपड्याच्या दुकानातील काचा, सीसीटीव्ही कॅमेरे व साक्षीदाराचा मोबाईल फोडून एक लाख रुपयांचे नुकसान केले.
केंद्रात आणि राज्यात कोणाचीही सत्ता असली तरी मतदारसंघासाठी निधी उपलब्ध करणे आणि कामे मार्गी लावण्यात निलेश लंके यांचा हात राज्यात कोणीच पकडू शकत नसल्याचे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. आमदारकीचा राजीनामा फेकून दिल्यानंतर निलेश लंके हे भाजपा उमेदवाराला पराभूत करत खासदार झाले. राज्य शासनाशी निगडीत असणाऱ्या विविध विकास कामांसाठी निधी देणाऱ्या पंचवीस पूर्णांक पंधरा या योजनेसाठी आमदारांचे पत्र लागते. निलेश लंके हे सध्या खासदार आहेत, राज्य सरकारमध्ये ते आमदार नाहीत. मात्र असे असले तरी त्यांनी अत्यंत चातुर्याने या योजनेचा निधी तालुक्यासाठी मिळवला आहे. हा निधी मिळवण्यासाठी त्यांना महाविकास आघाडीतील शिवसेना ठाकरे अथवा काँग्रेस आमदारांचेही नव्हे तर भाजप आमदार योगेश टिळेकर यांची मदत झाली. आमदार टिळेकर यांच्या पत्राच्या शिफारशीनुसार निलेश लंके यांनी या योजनेतून सुचवलेल्या विविध विकास कामांसाठी निधी उपलब्ध करून देण्याची शिफारस राज्य सरकारने केली आहे. खासदार निलेश लंके यांनी आपल्यासाठी भाजपा आमदार देखील मदतीचा हात पुढे करत असल्याचे या कृतीतून दाखवून दिले असून त्यांच्या या अनोख्या मैत्रीला निधीचे आणि कामाचे तालुक्यात स्वागत केले जात आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. तळपायाची आग मस्तकात जाईल अशा संतापजनक घटनेने पुन्हा ahmednagar हादरलं आहे. एका सरफिऱ्या जावयानं सासूरवाडी गाठत मेहुण्याच्या तीन वर्षीय बाळाचं अपहरण केलं. इतक्यावरच न थांबता त्याची अत्यंत निर्घृणपणे हत्या केल्याची घटना देखील घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी तातडीने तपासाची चक्र फिरवत आरोपीला अटक केली आहे. राहुल बोधक असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे, तर स्नेहदीप असं हत्या झालेल्या बाळाचं नाव आहे. या संदर्भात सहा सप्टेंबर रोजी श्रीरामपूर तालुका पोलीस ठाण्यात आरोपी राहुल बोधक याच्या विरोधात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी वैजापूर तालुक्यातून आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर आरोपीने चिमुकल्या मुलाची हत्या केल्याची कबुली दिली. सध्या कॅफेच्या नावाखाली अनेक चुकीचे उद्योग केले जात आहेत. अशी एक घटना संगमनेरमध्ये समोर आली आहे. शहरातील अकोले रस्त्यावरील एका व्यापारी संकुलात तरुणाची अश्लील चाळे सुरू असणाऱ्या कॅफेवर पोलिसांनी छापा टाकला. या छाप्यामध्ये अश्लील चाळे करताना आढळलेल्या मुला-मुलींना समज देऊन सोडवण्यात आले. या प्रकरणी कॅफे चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय.
अहिल्यानगर करमाळा महामार्गावरून प्रवास करणाऱ्या स्थानिकांना टोल माफी व सुरक्षिततेच्या दृष्टीने नागमठाण व मांदळी या ठिकाणी अंडरपास किंवा ओव्हरपास करण्यात कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांच्या मागणीची केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्रालयाने दखल घेतली आहे. याबाबत धोरणात्मक निर्णयानुसार आणि सुरक्षिततेचा विचार करून पुढील प्रक्रिया देण्याच्या सूचना केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्रालयाच्या तांत्रिक सल्लागारांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या प्रकल्प चालकांना दिल्या आहेत. सासरी गेलेली पत्नी नांदायला परत येत नसल्याने रागाने बेभान झालेल्या पतीने पत्नीच्या भावाचा तीन वर्षाच्या मुलाला नायगाव येथे जाऊन घरासमोरून खेळत असताना उचलून घेऊन गेला. दरम्यान मेवण्याच्या तीन वर्षीय बालकाचा खून करून मृतदेह आते मामानेच गारज शिवारात फेकून दिल्याचे समोर आले आहे. दरम्यान श्रीराम पोलिसांच्या ताब्यात असलेल्या आरोपीने नशेत मृतदेह फेकल्याने त्याला नेमके ठिकाण सांगता येत नव्हते. मागील आठ दिवसापासून शिरूर पोलीस बालकाचा मृतदेहाचा कसोशीने शोध घेत आहेत. आशुतोष काळे यांनी शासनाच्या विविध योजनांचा लाभ सहजासहजी मिळवून दिला आहे. दोन महिन्यांपूर्वी लाडक्या बहिणीसाठी महायुती शासनाने माझी लाडकी बहीण योजना आणली. त्यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी महिला भगिनींना अडचणी येऊ नयेत यासाठी कोपरगाव मतदारसंघात सहाय्यता केंद्र उभारून या योजनेचा लाभ मतदारसंघातील माता भगिनींना सहजपणे मिळवून देऊन महिलांच्या बँक खात्यात तीन हजार रुपये देखील आले. आजपर्यंत एवढ्या कमी वेळात एखाद्या सरकारी योजनेचा सर्व माता भगिनींना लाभ पहिल्यांदाच आलाय. आमदार आशुतोष काळेंमुळे मिळाला आहे. त्यामुळे महिलांची काळजी घेऊन त्यांचे दुःख जाणणारा आमदार आशुतोष काळे यांच्या रूपाने कोपरगाव मतदारसंघाला मिळाला असल्याचे पुणतांबा येथे आयोजित होम मिनिस्टर कार्यक्रमात महिलांनी दिलखुलासपणे सांगितले. गणेशोत्सवानिमित्त मतदारसंघात आमदार आशुतोष काळे व प्रियदर्शनी महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ पुष्पाताई काळे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला भगिनींचा अत्यंत आवडता असणारा होम मिनिस्टर कार्यक्रम कोपरगाव मतदारसंघातील राहता तालुक्यातील पुणतांबा ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.